काश्मीरमधील पहलगाम इथं अतिरेक्यांनी 26 नागरिकांची हत्या केली. त्यामुळे देशभर संतप्त भावना आहे. आता पाकिस्तानी आणि बांगलादेशींची शोधमोहीम घेऊन त्यांना देशाबाहेर हकलावं. कोल्हापुरातही बांगलादेशींची संख्या मोठी आहे, त्यांचा तात्काळ शोध घेऊन त्यांना हकलून लावावं अशी मागणी शिवसेना उपनेते संजय पवार यांनी पोलीस दलाकडे केली आहे. काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यात 26 पर्यटकांचा बळी गेला. त्यामुळे भारतीयांमध्ये पाकिस्तान आणि दहशतवाद्यांविरोधात संतप्त भावना आहे. या पार्श्वभूमीवर आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना निवेदन देण्यात आलंय. Kolhapur जिल्ह्यातील पाकिस्तानी आणि बांगलादेशी नागरिकांची हकालपट्टी करावी अशी मागणी करण्यात आली आहे. कर्नाटकातील काही कट्टरवादी मुस्लिम कोल्हापुरात राहतात. कर्नाटकातील यासीन भटकळचा दहशतवादी हल्ला आणि कारवायात सहभाग होता. अजूनही औद्योगिक बांधकाम क्षेत्रात आणि गुजरी परिसरात काही परप्रांतीय आहेत. त्यांच्यामुळं Kolhapur जिल्हा असुरक्षित असल्याचं संजय पवार यांनी सांगितलं. यावेळी विजय देवणे, हर्षल सुर्वे, राजू यादव, विशाल देवकुळे, शशी बिडकर, तानाजी पोवार, मंजित माने, संतोष रेडेकर, दीपक गौड, रवी चौगुले, अवधूत साळोखे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.